महावितरण विभागाचा अजब कारभार, वीज जोडणी नसताना प्राथमिक आरोग्य केंद्राला पाठवले नव्वद हजाराचे बिल. बीडमध्ये महावितरण विभागाचा अनागोंदी कारभार समोर आलाय. प्राथमिक आरोग्य केंद्राला वीज जोडणी नसताना महावितरण विभागाने आरोग्य केंद्राला नव्वद हजाराचे बिल पाठवलं आहे. विशेष म्हणजे आरोग्य केंद्राची इमारत निर्माण झाल्यापासून इमारतीला वीज पुरवठा नाही.
बीड तालुक्यातील चराटा येथे आठ वर्षापूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत पाच कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आली. सुरुवातीपासूनच वीज जोडणी अभावी आरोग्य केंद्राची इमारत शोभेची वस्तू बनली आहे. या इमारतीला वीज जोडणी व्हावी याकरिता अनेक आंदोलनं झाली. त्यानंतर दहा लाखाचा निधी जिल्हा प्रशासनाकडून मंजूर करण्यात आला. परंतु इमारतीला वीज जोडणी नसताना महावितरण विभागाने प्राथमिक आरोग्य केंद्राला नव्वद हजाराचे वीज बिल पाठवलं आहे. महावितरणच्या या अनागोंदी कारभाराने आरोग्य अधिकारी देखील चक्रावले आहेत.
पाच वर्षापासून तर इथं लाईटच नाही आहे कसल्याही प्रकारची, तरी परंतु आम्हाला त्याचं विद्युत बिल आहे एकूण नव्वद हजार रुपये आलं आहे. एकूण इथं म्हणजे चौदा क्वार्टर आहेत आणि पी एस सी दोन्हीचं मिळून असं नव्वद हजार बिल आहे. त्याची आम्ही त्यांना विचारणा केली आणि लेखी हे असे बिल आले होते आम्हाला प्रत्येक क्वार्टरचे. आणि नंतर मग त्याची विचारणा आम्ही केलेली आहे, बाबा आमच्याकडं लाईट नसताना हां कसल्याही पद्धतीचं मीटर बसवलेलं नाही आहे, तरी परंतु आपण आम्हाला लाईट बिल कसं काय दिलं, हां त्याचा पाठपुरावा आम्ही केला, परंतु आम्हाला एम एस सी बीहून कसल्याही प्रकारचं त्याचं आणखी प्रत्युत्तर त्यांनी आम्हाला दिलेलं नाही आहे. कनेक्शन वीज जोडणी करण्यासाठी मी वारंवार त्यांना म्हणजे पत्र दिले आहेत एम एस सी बीला, तरी परंतु त्यांनी पत्राचा थोडासुद्धा विचार न करता अद्यापर्यंत लाईट दिली नाही, परंतु त्यांनी बिलं मात्र आम्हाला आमच्या हवाली केलेले आहेत किंवा आम्हाला देण्यात आलेले आहेत नव्वद हजाराचे एकूण.
आता काय मागणी एम एस सी बीकडे?
आता हे आमचे जे बिलं आलेले आहेत मीटर नसताना हे आम्हाला म्हणजे कॅन्सल करण्यात यावं किंवा त्याला निरंक करण्यात यावं. लाईटच नाही तर आम्ही बिल कसं भरणार, कारण हे बिल काय आम्ही स्वतःचं भरीत नाही, शासनाला त्याचं बजेट मागावं लागेल हां, आणि बजेट मागवल्यानंतरच आम्ही ते बिलं भरू शकतो, क्वार्टरचे आम्ही कर्मचारी भरू शकतो, पण तिथं मीटरच नाही आणि तसं लाईट बिल कसं काय दिलं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. म्हणजे ते वीज वापरच नाही आम्ही केला, वापर न करता तुम्ही लाईट बिल कसं काय देऊ शकता, हा महत्त्वाचा माझा प्रश्न आहे.
काय वरिष्ठ वरिष्ठांना काय कळवलं का तुम्ही?
वरिष्ठांना आम्ही कळवलं याबद्दल.
अच्छा, आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर मदन काकड.